वरली मटका चालकाच्या त्रासाला कंटाळून युवकाने गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना स्थानिक सबनीस प्लॉट येथे सोमवारी सकाळी उघडकीस आली. या प्रकरणी वरली मटका चालकासह तिघांविरुद्ध राजापेठ पोलिसांनी आत्महत्येला प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. सोनू उर्फ प्रशिक उपसेन रंगारी वय पस्तीस वर्ष, राहणार सबनीस प्लॉट असे मृतकाचे नाव आहे. तर गोपाल यादव, काल्या यादव, गोविंद यादव असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तींची नावे आहेत. सोनू उर्फ प्रशिक रंगारी हा कुटुंबासह राहतो. प्रशिकचे वडील उपसेन रंगारी हे सेवानिवृत्त नायब तहसीलदार आहेत. उपसेन रंगारीला प्रशिक हा एकुलता मुलगा असून तो घरातील लाडका होता. प्रशिकचा काही महिन्यापूर्वी विवाह झाला आणि तो खाजगी नोकरी करीत होता. लॉकडाऊनमध्ये नोकरी गेल्याने तो घरीच राहत होता. त्यावेळी परिसरात राहणारा वरली मटका चालक गोपाल यादव हा नेहमी प्रशिकला जुगार खेळण्याकरिता प्रोत्साहित करीत होता. एवढेच नव्हे तर गोपाल यादवने प्रशिकला जुगार व वरली मटका खेळण्याकरिता दोन ते तीन महिन्यापूर्वी बारा लाख रुपये दिले. यादवच्या घरीच भरणाऱ्या जुगारात प्रशिक आधी जिंकत गेला, मात्र काही दिवसात जुगारामध्ये पूर्ण पैसे हरल्यामुळे तो चिंतेत होता. दुसरीकडे गोपाल यादव त्याच्याकडे उधारीच्या बारा लाख रुपयाची मागणी करीत होता. त्यामुळे प्रशिक अधिक त्रस्त झाला होता. गोपाल यादवने त्याच्या नंदिनी बारमध्ये रविवारी सायंकाळी प्रशिकला बोलावले आणि पैशाची मागणी केली. मात्र पैसे नसल्यामुळे प्रशिकने यादवला काही दिवसाचा वेळ मागितला होता. यादवने त्याला आत्ताच पैसे हवे म्हणून त्याच्या जवळील महत्त्वाचे कागदपत्र हिसकावून घेतले. शेती नावावर करून दे असे म्हणत वडिलांना ट्रकखाली चिरडून टाकण्याची धमकी दिली. प्रशिकने घाबरून हा सर्व प्रकार कुटुंबातील सदस्यांना सांगितला. त्यामुळे कुटुंबातील सदस्यही चिंतेत आले होते. त्यानंतर प्रशिक स्वतःच्या खोलीत जाऊन झोपला. सकाळी वडील त्याला उठवायला गेले असता प्रशिकचा मृतदेह गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसून आला. घटनेची माहिती राजापेठ पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली असता प्रशिकच्या वडिलांनी सर्व प्रकार पोलिसांना सांगितला. याबाबतची तक्रारही राजापेठ पोलिसात दाखल केली. वडील उपसेन रंगारी यांनी पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार गोपाल यादवचा भाऊ पोलीस खात्यात आहे. त्यामुळे गोपाल यादव हा पोलिसांना भीत नाही. घरासमोर खुलेआम वरली मटका धंदा चालवितो. गोपाल यादवसह त्याचा भाऊ काल्या यादव आणि गोविंद यादव यांचा सुद्धा प्रशिकला त्रास होता. राजापेठ पोलिसांनी या प्रकरणी आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. यात सर्व आरोपी फरार झाले असून पोलीस त्यांचा कसून शोध घेत आहे. एकीकडे याच आरोपीचा त्याच परिसरात वरली मटक्याचा खुलेआम धंदा असताना राजापेठ पोलिसांनी यापूर्वी कारवाई का केली नाही? यातील एक आरोपी पोलीस कर्मचारी असल्यामुळे त्याचा सब सेटिंग का मामला है भाई अशी भूमिका तर नाही ना, असा सवाल अनेक नागरिक करीत आहे. तीनही आरोपींनी आपले मोबाईल बंद केले असून त्यांच्या तपासात राजापेठ टीम रवाना झाली आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक मनीष ठाकरे यांनी सांगितले आहे.
पैसे जीते जाए, पैसे तू जीतते जाएगा जीतते जाएगा, तू हारता नहीं हुआ कभी, असं त्याला प्रोत्साहन केलं. आणि मग नंतर तो मग हारायला लागला, कारण की ह्या तिघा भावाची चालू होती. यांनी मग त्याबरोबर ते पैसे हारणं सुरुवात केली गेम खेळून, त्यांचं त्यांना माहीत, तो वरली मटका टेबलवरचा तो म्हणते असा. तर त्याच्यामध्ये त्यांनी मग त्याला पाच लाख, दहा लाख, दहा हजार, पाच हजार त्याला पैसे देऊ लागले ते रनिंगवरली खेळासाठी. परंतु त्या गोपाल यादवनी, त्या भावांनी मला कधी असं विचारलं नाही की बा तुमच्या पोराला बा हे प म्हणजे प पैशाची मागणी होत आहे किंवा त्याला पैसे देऊ की नाही देऊ आम्ही एवढं, तर असं मला एक शब्दाने या लोकांनी विचारलं नाही. आणि असं करता करता त्यांनी त्याच्या अंगावरती त्यांनी बारा लाख रुपये केले. आणि त्यानंतर मग ते त्याला पैशासाठी त्याला तगादा लावला एकसारखा कंटिन्यू. आणि तगादा लावल्यानंतर मी त्याला एक दिवस म्हटलं गोपाल यादवला कवा तुने माझ्या पोरा पोराने मला सांगितलं, माझ्या पोराने सांगितलं की तुझे बारा लाख रुपये झालेले आहेत. मी त्याला असं म्हटलं कवा तुझे पैसे मी माझं शेत विकून देतो, परंतु त्याला थोडासा वेळ लागेल, कारण की ते काही भाजी बाजार भाजी नाही आहे दुकानातली गेलं आणि आलं तर त्याला थोडासा वेळ लागेल. तर शेत विकताच मी तुझे सर्व पैसे माझ्या पोराचे तुला फेडून देतो. माझं पन्नास लाखाचं शेत मी त्याला बारा हजार बारा लाखामध्ये कसं देणार? तर परंतु त्यांनी पुन्हा त्यांनी बावीस तारखेला त्यांनी त्याला बोलवलं होतं आणि त्याला खूप त्यांनी टार्चर केलं टार्चर केलं. माझ्या मुलांनी मला सांगितलं की यांनी मला शेत लिहून मागितलं की बा तुझं शेत लिहून दे, पैसे प नाही तर मग आता पैसे दे. तर त्यांनी म्हटलं माझ्या वडिलांनी तुला तर म्हटलं आहे की बा मी तुला पैसे देतो म्हणून शेत विकून. नाही नाही मला पै शेत पाहिजे आताच लिहून. तर त्यांनी म्हटलं बाबा शेत तर लिहून सध्या देत नाही, माझे वडील विकून तुला पैसे देणार. तर ऐसे कैसे देते नाही, मैं ते शेत लिख के नहीं तो मैं तेरे बाप को भी गाड़ी से उड़ा डालूंगा, तेरा किडनॅप बेच के पैसे वसूल करूंगा, अशा तऱ्हेचं मला त्याने ध धमक्या दिल्या बा. असं त्यांनी मला सांगितलं. आणि मग सकाळी मग मी दार उघडायला उघडायला त्याला झोपायला उठवायला गेलो झोपेतून, तर तो मला पंख्याला टांगलेला दिसला. ह्या तिघा भावाच्या प्रेशरमुळं त्यांनी आत्महत्या केलेली आहे. ह्या तिघा भावावरही फौजदारी कारवाई होईल आणि यांना अटक करण्यात यावी.
Vidarbha news bureau, Amravati.